हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे शून्यातून सूर्योदय. ईशान पाटील 8 वर्षानंतर विराजवाडी या त्याच्या मूळ गावात परत आला होता. शहरात शिकून एक IT engineer म्हणून काही वर्षं काम करून त्याने अचानक सगळं मागं टाकून गाव गाठलं होतं. लोक विचारत होते, का परत आलास एवढ्यात? पण ईशान फक्त हसून मोकळा होत होता. त्याच्या वडिलांचं जुनं घर, शिवालय, जरा मोडकळीस आलेलं होतं, पण त्याच्या आठवणींनी भरलेलं. आई लहानपणीच गेली होती आणि वडील गेल्यानंतर हे घर त्याचं एकट्याचं उरलं होतं. पहिल्याच आठवड्यात एक अनोखी घटना घडली. ईशानच्या अंगणात एक अनोळखी मुलगी पुस्तकं आणि डायऱ्यांचा गट्टा घेऊन उभी होती. "तुमचं घर हे ना जुन्या देशमुख वाड्याच्या मागचं?" तिनं विचारलं. "हो, पण तुम्ही कोण?" ईशानने आश्चर्याने विचारलं. "मी सिया देशमुख. एक संशोधक आहे. इतिहास, स्थलसंस्कृती आणि हरवलेल्या आठवणी शोधणारी," तिनं उत्तर दिलं. ईशानच्या आयुष्यात आलेली सिया ही एक रहस्य होती. सियाला गावात एक जुनी डायरी सापडलेली होती. एका मुलीची, जिचं नाव होतं अनया. ईशान ऐकून थरथरला. "अनया? माझी बालमैत्रीण, जी अचानक गायब झाली होती?" सिया म्हणाली, "ही डायरी अनयाचीच आहे. तिच्या शेवटच्या पानावर लिहिलंय, ईशान मला समजणार नाही, पण त्याने शोधावं." ईशानच्या आयुष्याचं एक दार पुन्हा उघडलं होतं आणि त्या दारात उभी होती सिया. ईशान आणि सिया एकत्र अनयाचा शोध घ्यायला लागले. गावाच्या जुन्या मंदिराजवळ, विठाकाकांच्या गोष्टीत आणि पडक्या वाड्याच्या खोल कप्प्यात त्यांनी अनयाचे संदर्भ शोधले. त्या शोधात ईशानचं मन सियाकडे ओढलं गेलं. पण त्याच्या मनात एक गोंधळ होता. तो अनयासाठी काही करत होता की सियासाठी? सियाही त्याच्याकडे बघताना हलकीशी झुकत होती, पण ती सांगत नव्हती काहीच. एके दिवशी सिया म्हणाली, "ईशान, जर हे सगळं तुझ्या आणि अनयाच्या प्रेमाचं आहे, तर मला थांबवू नकोस. मी फक्त एक माध्यम आहे." ईशान शांत होता, पण मन मात्र वादळात होतं. सियाने एक मोठा शोध लावला.
विठाकाकांच्या मदतीने तिला समजलं की अनया काही वर्षांपूर्वी एका अपघातात गेलेली. पण तिची डायरी गावच्या एका जुन्या बंगल्यात विठाकाकांना मिळाली होती. पण डायरीच्या शेवटच्या पानावर काही नवीन शब्द होते. "सिया, तुझ्या डोळ्यांत मला स्वतःचं प्रतिबिंब दिसलं." सिया विचारात पडली. ती डायरी तिच्यासाठी होती का? ईशान आणि सिया दोघं आता एकमेकांना पूर्ण ओळखू लागले होते. अनयाचं प्रेम, आठवणी आणि तिचा शोध यामधून दोघांचं नातं बहरत होतं. एके रात्री सिया म्हणाली, "ईशान, कधी वाटत नव्हतं आपण एकमेकांचा भाग होतोच पूर्वीपासून. केवळ नावं बदलली, वेळ बदलली, पण प्रेम तेच आहे." ईशानने तिचा हात घट्ट पकडला. त्या सकाळी गावात सूर्य लवकर उगवला होता. सिया आणि ईशानने गावातच एक लहानसं पुस्तकालय सुरू केलं. अनया ग्रंथालय. त्यात प्रेम, इतिहास आणि सत्याच्या असंख्य आठवणी होत्या. ईशानने एका नव्या डायरीत लिहिलं, "प्रेम म्हणजे शोध. कधी स्वतःचा, कधी हरवलेल्या आठवणींचा. पण शेवटी तेच खरं असतं." आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.